जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, दुसऱ्यामध्ये कोणकोणते नामवंत नंदी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहेत हे आपण आता पाहणार आहोत. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमधून किरण अप्पांचा रैना गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेला आहे. गट क्रमांक चारमधून वाटेगावकरांचा बादल आणि सुंदर यांची गाडी देखील सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक पाचमधून शेनवडीचा सोन्या उर्फ धोनी आणि माळशिराचा साई यांची गाडी देखील सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक सहामधून घोटचा सर्जा आणि कंदूरचा राजा यांची गाडी देखील सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक सतरामधून विसापूरकरांचा कार्तिक आणि टेंभुर्डीचा बाजी यांची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक अठरामधून दिगंच यांचा वजीर यांची गाडी देखील सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक वीसमधून एम एम नानांचा राजा आणि कुमटेकरांचा वजीर यांची गाडी देखील सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक चोवीसमधून सुंदर बॉस आणि बलमा यांची गाडी देखील सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक अठ्ठावीसमधून मुरुमकरांचा वीर याची गाडी देखील सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक एकोणतीसमधून मानगरचं वादळ आणि नाईन वन सिक्स रायफल यांची गाडी देखील सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक एकतीसमधून आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर आणि दादा सरकार यांचा सर्जा यांची गाडी देखील सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक बत्तीसमधून साखरवाडीचा बावऱ्या आणि शंभू यांची गाडी देखील सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.